महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांना निवेदन देऊन महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे पक्षप्रमुख किरण साठे यांनी ऑगस्ट महिन्याच्या 20 तारखेनंतर फॉर्म भरलेल्या लाडक्या बहिणींना पैसे मिळाले नसल्याने त्यांना तात्काळ पैसे देण्यात यावेत अशी मागणी केली होती. महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांना मविसेचे पक्षप्रमुख किरण साठे यांनी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधला असता त्यांनी ऑगस्ट महिन्याच्या 20 तारखेपर्यंत फॉर्म भरलेल्या लाडक्या बहिणींना पैसे दिले असल्याचे सांगितले आहे. येत्या महिन्यात ऑगस्टच्या 20 तारखेनंतर फॉर्म भरलेल्या महिलांना पैसे देण्यात येतील असे आश्वासन दिले आहे. महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे पक्षप्रमुख किरण साठे यांनी महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्याकडे केलेल्या मागणीला तत्वतः यश मिळाले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभापासून वंचित असलेल्या लाडक्या बहिणींना चालू महिन्यात पैसे मिळणार आहेत. मविसेचे किरण साठेंनी केलेल्या पाठपुराव्याला यश मिळाले आहे. मविसेचे महिला वर्गातून कौतुक केले जात आहे. येत्या महिन्यात लाभापासून वंचित असलेल्या लाडक्या बहिणींना पैसे मिळतील. 31 ऑगस्टला जे पैसे पाठवले आहेत ते ऑगस्ट महिन्याच्या 20 तारखेपर्यंत ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्या महिलांना पाठवले आहेत. फॉर्मच्या छाननीसाठी एक महिना जातो. 20 ऑगस्ट नंतर ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांच्या फॉर्मची छाननी पूर्ण करून पात्र असलेल्या महिलांना येत्या महिन्यात पैसे मिळतील. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.
Hello.
Hello.
हा.
आदिती आहेत का?
बोलते.
ताई, किरण साठे बोलतोय, महाराष्ट्र विकास सेना पक्ष प्रमुख, सोलापूर जिल्ह्यातून बोलतोय. ताई, आमच्या इकडं 30 ऑगस्टच्या आसपास म्हणजे ऑगस्ट महिन्याच्या शेवटीला ज्या महिलांनी पैसे भरले, फॉर्म भरले होते.
अहो, तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की ह्याला स्क्रुटिनीला जवळपास एखाद महिना जातो. तुम्ही 30 ऑगस्टला, आम्ही त्याच वेळेला सांगितलेलं होतं की दुसरा हप्ता जो म्हणजे 31 ऑगस्टला जे आम्ही पैसे रिलीज केलेले आहेत ते ऑगस्ट महिन्याच्या 20 तारखेपर्यंत आहेत आणि 20 तारखेच्या नंतर ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांचे स्क्रुटिनी होऊन ज्या त्याच्यातल्या पात्र आहेत त्यांना आम्ही पुढच्या एक महिन्याची स्क्रुटिनी होऊन त्यांना वितरित केले जाणार.
त्यांना अप्रुव्हल तर त्याच महिन्यामध्ये आलं होतं.
अहो, अप्रुव्हल जरी आलेला असेल तरी फॉर्म आल्याचा अप्रुव्हल आहे, ते स्क्रुटिनी झाल्याचा अप्रुव्हल नाहीये.
बर.
तुम्ही थोडं समजून घ्या. येतील जे पात्र आहेत त्यांना येणार.
आता काय पुढच्या महिन्यात येतील का मग त्यांना?
हो हो हो.
चालेल, ठीक.